नमस्कार, aalishanswadandvlogsमध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. दिवाळी चालू झालेली आहे आणि दिवाळी विशेष आज आपण poha chivda बनवणार आहोत. तर त्यासाठी मी हे मोठी परात घेतलेली आहे आणि त्यात आपल्याला हे चाळण घ्यायचं आहे. तर हे poha chivda जो आहे तो बनवायला आपल्याला पातळ पोहे घ्यायचे आहेत. तर पातळ पोहे जे असतात ते इझिली मार्केटमध्ये अवेलेबल असतात. अशा प्रकारे हे पोहे असतात. दुसरे पोहेसुद्धा असतात पण ते थोडेसे जाडसर असतात. poha chivda बनवायला आपल्याला हे पातळ पोहेच घ्यायचे आहेत. तर आपल्याला हे पोहे जे आहेत ते आधी चाळून घ्यायचे आहेत व्यवस्थित, कारण ह्याच्यात थोडा कचरा वगैरे असतो तो पण आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. आणि पोह्याचे छोटे छोटे कणही असतात ते चिवड्यामध्ये व्यवस्थित वाटत नाहीत, त्यामुळे आपल्याला हा व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे. हाताने आपल्याला मिक्स करून व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहेत हे पोहे. तर अशा प्रकारे हे पोहे जे आहेत आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. तर खूपच सोपी ही रेसिपी आहे. मी खूप कमी वेळामध्ये दाखवणार आहे आणि कोण कन्व्हिनियंट होणार आहे तुम्हाला. यामध्ये आपण वेगळा एक विशेष chivda मसाला वापरणार आहोत, तर ते तुम्हाला पुढे कळेलच व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे हे पोहे जे आहेत आपले साफ करून घेतलेले आहेत मी सगळे. तर हा रामबंधूचा poha chivda मसाला आहे. हा कोणताही स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे. तुम्हाला बनवायला कन्व्हिनियंट पडेल आणि टाईम कन्झ्युमिंग सुद्धा नाही पडणार. तर हा पॅकेट जे आहे ते तीस रुपयाचं आहे. एक किलोला एक पॅकेट पुरेसं होतं. तुम्ही जर अर्धा किलो करणार असाल तर अर्धा पॅकेटच हा पो chivda मसाला तुम्ही वापरू शकता. तर हा रामबंधूचा poha chivda मसाला आहे जो आपण आता या व्हिडिओमध्ये पुढे वापरणार आहोत. तर वळूया पुढच्या कृतीकडे. तर आता इथे मी एक कढई घेतलेली आहे. तर ह्या कढईमध्ये आपल्याला हे पोहे जे आहेत, पातळ पोहे जे आपण निवडून घेतलेले आहेत ते आपल्याला इथे टाकायचे आहेत. आणि पोहे जे आहेत ते मंद गॅसवरती आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. पोहेचा कच्चापण जाईपर्यंतच आपल्याला इथे पोहे जे आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला मंद गॅसवरती पाच मिनिटं परतून घ्यायचे आहेत पोहे व्यवस्थित. एकदा हा मसाला वापरून बघा, तुम्हाला जर चांगलं वाटलं तर तुम्ही पुन्हा यूज करू शकता हा मसाला. आणि यात काही टाकायची गरजही पडत नाही, जसे की हळद, मीठ, बाकीचे मसालेसुद्धा या मसाल्यामध्ये अवेलेबल असतात, त्यामुळे तुम्हाला वेगळं मीठ वगैरे टाकायची गरज पडणार नाही. तर अशा प्रकारे हे पोहे जे आहेत आपल्याला परतून घ्यायचे आहेत.
तरी पोहे आपले झालेले आहेत आणि पोहे आपल्याला व्यवस्थित बघून हाताने तोडून बघायचे आहेत. अशा प्रकारे हे चुरा झाला पाहिजेत पोह्यांचा. तर आता हे पोहे रेडी झालेले आहेत. आपण आता हे पोहे वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर हे पोहे मी एका परातीत काढून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला त्याच कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तीन ते चार मोठे चम्मच मी इथे तेल वापरलेलं आहे. हे तेल मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्यामुळे ते तसं दिसेल. आता गरम झाल्यावरती हे तेल नॉर्मल असतं. हे रिफाईंड ऑइल घेतलेलं आहे, त्यात एक चमचे मोहरी ॲड केलेला आहे मी. एक चम्मच जिरा घेतलेला आहे. जिरे हे जे आहेत ते ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला टाकायचे तर टाकू शकता, पण याच्याने छान फ्लेवर येतो आपल्या चिवड्याला. अर्धा वाटी मी इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर मोहरी, जिरे आणि शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. ही कढई जी आहे ती मी Flipkart वरनं ऑर्डर केली होती. जर तुम्हाला ही कढई हवी असेल तर तुम्ही लिंक चेक करू शकता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. खूपच छान आहे ही कढई, मला तर खूपच कन्व्हिनियंट झाली आणि खूप स सोपं होतं, अजिबात करपतही नाही आणि ते जाड आहे. आता आपण यात खोबऱ्याचे काप ॲड केलेले आहेत आणि कढीपत्ता जो आहे तो फ्रेश कढीपत्ताच ॲड करायचा आहे, त्यामुळे यात छान फ्लेवर येतो आपल्या पोहा चिवडाला. अर्धी वाटी कढीपत्ता, अर्धा वाटी मी इथे मिरची ॲड केलेली आहे, हिरवी मिरची. मिरची जी आहे ते तुम्हाला तुमच्या तिखट अनुसार ॲड करायची आहे. जर तुम्हाला यावेळी मिरची नको असेल, मसाला हवा असेल तर लाल मसालासुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. पोहा मसाल्यामध्ये ऑलरेडी मसाला आहे, त्यामुळे तुम्हाला वेगळा इथे लाल मसाला ॲड करायची गरज नाही पडत. काजूचे कॅप मी ॲड केलेले आहेत. तर आता हे सगळं आपल्याला साहित्य व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय करून झाल्याच्या नंतर आपल्याला हे वेगळ्या प्लेटीमध्ये हे सगळं काढून घ्यायचं आहे साहित्य. तर हे मी सगळं वेगळ्या प्लेटीमध्ये काढून घेणार आहे साहित्य.
तर हे जिरे आणि मोहरी जे आहेत ते खालती तळाशी असतात, त्यामुळे ते साहित्य आपल्याला नाही काढायचे आहे. आपल्याला याच तेलामध्ये आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि याच तेलामध्ये आपल्याला मसाला जो आहे poha chivda मसाला तो ॲड करायचा आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. जर तुम्ही याच चालत्या गॅसवरती जर तुम्ही मसाला ॲड केला तर तो मसाला जो असतो तो जळण्याची शक्यता असतो, त्यामुळे मसाला नंतरच आपल्याला ॲड करायचा आहे. तेल थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तर जे साहित्य आपण काढून ठेवलेलं आहे ते आता आपल्याला या पोह्यांवरती सगळं साहित्य टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे सगळं साहित्य मी पोह्यावरती टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच कढईमध्ये जो poha chivda मसाला जो मी दाखवलेला तुम्हाला रामबंधूचा, तो इथे ॲड करायचा आहे. पोह्याच्या क्वांटिटी अनुसार तुम्हाला हा मसाला ॲड करायचा आहे. एक किलो पोहे असतील तर पूर्ण पॅकेट ॲड करायचं आहे, अर्धा किलो पोहे असतील तर अर्धा पॅकेटच ॲड करायचा आहे. इथे मी दोन चम्मच poha chivda मसाला जो आहे तो इथे ॲड केलेला आहे. गॅस बंद आहे आणि थंड झाल्याच्या नंतरच तुम्हाला तेलामध्ये हा मसाला ॲड करायचा आहे. तर हा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मसाला आणि आपलं तेल जे आहे ते पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला हे मिक्सचर जे आहे तेलाचं आणि मसाल्याचं ते आपल्याला पोह्यांवरती ॲड करून घ्यायचं आहे. तर आता तेल थंड झालेलं आहे आणि आता हे मिक्सचर मी ॲड करून घेते आपल्या पोह्यांवरती. तर अशा प्रकारे आपल्याला हे मसाला ॲड करून घेतलेला आहे. आता हा साहित्यासोबत जो मज-, मसाला आहे तो आपल्याला हातानेच हे सगळं मिक्सचर जे आहे ते मिक्स करायचं आहे. चम्मचनी वगैरे व्यवस्थित मिक्स होत नाही. मसाला आणि सगळं साहित्य कोट झालं पाहिजेत आपलं पोह्यांसोबत, त्यामुळे तुम्हाला हाताचाच वापर इथे करायचा आहे. तर अशा प्रकारे आपलं हे मसाला जो आहे तो आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूपच कमी वेळामध्ये बनणारा हा, अ, poha chivda आहे. जर तुम्ही रेडीमेड मसाला असा यूज केला तर तुम्हाला तुमचा टाईमही भरपूर वाचणार आहे आणि मेहनतही तुम्हाला खूपच कमी लागेल. तर दहा मिनिटाच्या आतच हा आपला poha chivda जो आहे तो रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक पोह्याला आपला हा मसाला कोट झालेला आहे व्यवस्थित.
तर अशा प्रकारे हा आपला poha chivda जो आहे दिवाळीचा फराळ आपला रेडी झालेला आहे. तुम्हाला जर हा दिवाळी फराळ ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. इंस्टाग्रामवरती तुम्ही मला डी एम करा. इन्स्टा I D जो आहे तो खालती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेला आहे, त्यामध्ये तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर व्हिडिओ पूर्ण पाहण्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe नक्की करा.